नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी योजना आहे आणि मुख्यमंत्र्यांची ही महत्त्वाकांक्षी योजना आहे. त्यामुळे या योजनेसंदर्भात जे सुरुवातीला नियम अटी ठरवल्या होत्या त्या सर्व बाजूला ठेवून सरसकट महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे देण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण असं जाणून घेणार आहोत की नेमकी कोणत्या महिलांचे पैसे जमा करून घेतले जाणार आहेत, म्हणजे पुन्हा वसूल केले जाणार आहेत. खूप चुकीच्या माध्यमातून किंवा चुकीच्या पद्धतीने हे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. ज्या महिला पात्रसुद्धा नाहीत त्यांना सुद्धा हे पैसे मिळालेले आहेत. अशा कोणत्या महिला आहेत की त्या या योजनेसाठी पात्र नाहीत परंतु त्यांच्या अकाउंटला सुद्धा हे पैसे जमा झालेले आहेत. आता ह्या महिला कोणत्या, ते पैसे कसे जमा केले जाणार किंवा कसे वसूल केले जाणार याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तो मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट समोर आले ती अशी की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. काही महिला अशा आहेत की त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेल्या नाहीत सुद्धा, त्यांच्यासुद्धा बँकेमध्ये हे सर्व पैसे जमा होणार आहेत, यामध्ये कोणत्याही प्रकारची शंका नाही. महाराष्ट्र शासनाने सुरुवातीचा जो GR काढला होता त्या GRमध्ये 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न, त्याचबरोबर 4 चाकी गाडी जर असेल तर बेनिफिट मिळणार नाही किंवा 5 एकरपेक्षा जर जास्त जमीन असेल तर तुम्हाला मिळणार नाही, त्याचबरोबर एका घरामध्ये एकालाच महिलेला हे योजनेचे पैसे मिळणार आहेत. अशा अनेक ज्या नियम किंवा अटी ठरवून दिलेल्या होत्या या सर्व नियम अटी महाराष्ट्र शासनाने बाजूला केल्या आणि सरसकट महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करायला सुरुवात केली. आता शासनाने या सर्व अटी बाजूला ठेवल्या होत्या म्हणून सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले, परंतु एक जी अट अशी होती ती अट मात्र महाराष्ट्र शासनाने रद्द केली नाही किंवा कॅन्सल केली नाही. ती अट अशी म्हणजेच काय, तर महाराष्ट्र शासनाच्या इतर ज्या योजना असतात त्या योजनांचा लाभ घेणारी महिला या योजनेसाठी पात्र ठरणार नाही. ही महत्त्वाची एक बाब किंवा महत्त्वाचा जो सेंटेन्स त्यांनी अजिबात काढला नाही, तो तसाच ठेवला होता. मात्र महाराष्ट्रातील विविध भागांमधून असं समजलं आहे की ज्या संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत जी योजना येतात, म्हणजे विधवांचं किंवा अपंगांचं किंवा दीर्घ आजाराने असलेल्या ज्या महिला असतात त्या महिलांच्या बँक खात्यामध्ये सुद्धा पैसे जमा झालेले आहेत. आता महाराष्ट्र शासनाने जे सुरुवातीला जो ॲप काढला होता, नंतर वेबसाईट काढली किंवा अंगणवाडी सेविका यांच्याकडे जे फॉर्म जमा केले ते सर्व फॉर्म कोणत्याही प्रकारचे डॉक्युमेंट्स न चेक करता ज्यांचं फॉर्म आलंय त्यांना अप्रुव्हल दिलंय आणि त्यांचे पैसे बँक खात्यामध्ये पाठवून दिलेले आहेत. पण मात्र ही जी अट होती ती मात्र त्यांनी रद्द केलेली नव्हती. त्यामुळे आता असं समजलंय की एकाच आधार कार्डला महाडीबीटीला 2 योजनांचा लाभ घेणाऱ्या महिला समोर येत आहेत. त्यामुळे जर समजा तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्या अकाउंटला हे जर पैसे जमा झाले असतील तर शासन हे सर्व पैसे जमा करणार आहेत. या महिलांच्या नावाने पंचायत समिती किंवा विविध ग्रामपंचायतच्या विभागातून लेटर दिलं जाणार आहे आणि ते लेटरमध्ये हे पैसे जमा करण्यासंदर्भात सूचना सुद्धा केल्या जाणार आहेत.
त्यामुळे जर समजा तुम्हाला हे पैसे आले असतील तर ते खर्च करू नका, तुमचे हे पैसे सर्व जमा केले जाणार आहेत. कारण मित्रांनो, राज्य शासनाचा एक नियम आहे की जर समजा तुम्ही महाराष्ट्र शासनाची एका योजनेचा लाभ घेत असेल तर तुम्ही दुसऱ्या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. पूर्वी काय होतं, पूर्वी 1000 रुपये संजय गांधी निराधार योजनेतून मिळत होते, परंतु महाराष्ट्र शासनाने त्याच्यामध्ये आणखी 500 रुपये ॲड केले आणि 1500 रुपये ही योजना वाढवली, 1500 रुपयांनी वाढवली. परंतु मित्रांनो, आत्ता काय झालंय, त्यांनी एक असं वाक्य सांगितलं होतं GR मध्ये की 1500 रुपयापर्यंत जर समजा तुम्ही इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे साहजिकच तुम्ही या योजनेपासून वंचित राहणार आहात, तुम्ही बाद होणार आहात. त्यामुळे तुमच्या अकाउंटला जे पैसे आलेत ते खर्च करू नका, तुमच्या आज न उद्या ते महाराष्ट्र शासनाला जमा करावं लागणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती असल्याने ही माहिती अशा महिलांपर्यंत पोहोचवा की ज्या इतर योजनेचा लाभ घेत आहेत, कारण त्यांच्यासाठी ही माहिती अतिशय महत्त्वाची आणि उपयुक्त असते. व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.